ज्या स्मशानभूमीत केवळ रडण्याचे आवाज ऐकायला मिळतात तिथे मंगल अष्टकांचे सूर ऐकायला मिळाले. अहमदनगर जिल्ह्यातील राहता शहरातील स्मशानभूमीत हा आदर्श विवाह थाटामाटात पार पडला. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. ज्या स्मशानभूमीत आयुष्याचा शेवट होतो तिथेच या जोडप्याने आपल्या सहजीवनाची सुरुवात केलेली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील राहता स्मशानभूमीत हा आगळावेगळा विवाह पार पडलेला आहे. स्मशानभूमीत गेल्या 20 वर्षापासून काम करणारे गंगाधर गायकवाड यांनी आपल्या मुलीचा विवाह स्मशानभूमीतच लावला. स्मशानभूमीला अनेकजण अशुभ मानतात, मात्र याच स्मशानभूमीत विवाहाचे सर्व संस्कार पार पडले. अगदी थाटामाटात दोघांचा विवाह लावण्यात आला. विशेष म्हणजे जातीपातीची बंधने झुगारून सुशिक्षित तरुणाने महसनजोगी समाजातील मुलीशी विवाह करून समाजापुढे आदर्श निर्माण केलेला आहे. मनोज जयस्वाल आणि मयुरी गायकवाड यांच्या विवाहासाठी शहरातील मान्यवरही उपस्थित होते. त्यांनी नवविवाहित जोडप्याला भावी आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. पिपाडा दाम्पत्यानेही कन्यादान करत मुलीला संसार उपयोगी भांडी भेट दिलेली आहेत. अनेक लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.